रामनगर येथे शिवमंदिर मोक्षधाम स्मशानभूमी आजही गळकीच आहे. पावसामुळे स्मशानाच्या छतातून पावसाचे पाणी भदाभद पडत आहे. याविषयी डोंबिवलीकरांनी अनेक वेळा याबाबत तक्रार देऊनही पालिका प्रशासन दुर्लक्ष करते. परिणामी अंत्यसंस्काराला आलेल्या नागरिकांना अशा प्रकारच्या गैरसोयीला सामोरे जावे लागते. शनिवारी पत्रकार आकाश गायकवाड यांच्या वडिलांचे निधन झाल्याने तेथे आलेल्या गायकवाड कुटुंबियांनी आणि त्यांच्या नातेवाईकांनी त्याबद्दल नाराजगी व्यक्त केली. पालिका प्रशासन कधी लक्ष देणार अशी सर्वत्र विचारणा होते. स्मशानभूमीतील छत गळके असल्याचे वारंवार प्रसारमाध्यमांनी आवाज उठवूनही महापालिका प्रशासनाचे डोळे उघडत नाहीत. कृष्णा गायकवाड यांच्या निधनाला महापालिकेचे जनसंपर्क अधिकारी संजय जाधव, विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत भागवत यांनीही ती दुरावस्था बघितली. गायकवाड नागरिकांनी ओली लाकडे, गळकी छत यातून मार्ग काढत अग्नी भडकता राहावा यासाठी रॉकेलचा वापर करावा लागला. यामुळे त्यांना प्रचंड नाराजगी व्यक्त केली. या ठिकाणी नागरिकांना कुठेही बसायला जागा नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणावर ठिकठिकाणी गळती लागली आहे. सगळ्याच ठिकाणच्या अग्निकुंडांची जागा सोडता सर्वत्र गळती लागली होती. सगळे पत्रे पन्हाळी गळत असल्याने उभे राहायचे तरी कुठे असा सवाल नागरिकांनी केला. महापालिका करते काय असेही ते म्हणाले. दहा रॅक असून त्यापैकी एकही रॅक गळतीविना नाही. शुक्रवार दुपारपासून एकूण तीस जणांचे अंत्यसंस्कार झाले. सगळ्यांना पाणी गळतीची समस्या भेडसावली. स्मशानभूमीत येतानाच पाण्याचे डबके होते, त्यातून मार्ग काढत नागरिकांना यावे लागते. तिथे डेंग्यू आजार होईल अशी अवस्था आहे. तसेच नागरिकांसाठी जी बसायला जागा आहे त्या ठिकाणी तुंबलेल्या कचऱ्यांचे ढीग, त्यामुळे तेथील नागरिकांना घाण, दर्प यामुळे श्वास घुसमटला जातो. अखेर ज्येष्ठ नागरिकांनी गळक्या छताच्या धारेखाली उभे राहून अंत्यसंस्कार करण्यात येतात. त्या स्मशानभूमीसाठी काही वर्षांपूर्वी खर्च केलेले लाखो रुपयांचा निधी कुठे गेला असा सवाल त्रस्त नागरिकांनी केला. स्वच्छतागृहात देखील घाण होती. पावसामुळे सगळ्या ठिकाणी ओलेचिंब झाल्याची अवस्था होती. गेले दोन तीन महिने हा विषय बातमीच्या माध्यमातून येऊनही प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. आता तरी पालिका आयुक्तांसह अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन ताबडतोब कारवाई करावी अशी मागणी सर्वत्र होत आहे.